शेगावात ऑपरेशन मुस्कान यशस्वी, पोलिसांनी तेरा वर्षीय बालकाला दिले पालकांच्या ताब्यात. ऑपरेशन मुस्कान तेरा ही राज्यभरातील अल्पवयीन मुले आणि अठरा वर्षावरील महिलांचा शोध घेण्यासाठी राबविण्यात येत आहे. एक प्रभावी उपक्रम म्हणून दरवर्षी पोलीस विभागाकडून ही विशेष मोहीम राबवली जाते. यामध्ये शेगाव ग्रामीण पोलिसांनी पुण्यातील एका बालकाचा शेगाव परिसरात शोध लावून त्याच्या पालकांच्या ताब्यात देऊन ऑपरेशन मुस्कान तेरा यशस्वी केले आहे. सदर पथक हे शोध मोहीम दरम्यान पेट्रोलिंग करीत असताना ग्रामजवळा बसस्थानक येथे प्रसाद शशिकांत साळुंखे, वय वर्ष तेरा, राहणार वालेकर हा रडत असताना मिळून आला. त्यास विचारपूस केली असता त्याने सांगितले, तो हा पुणे जिल्ह्यातील वाडी पिंपरी चिंचवड येथील राहणार असून आपण रागाच्या भरात पुणे येथून लक्झरी बसमध्ये शेगाव व तेथून जवळ येथे ऑटोने आलो आहे असे सांगितले. त्यानंतर ठाणेदार प्रवीण लिंगाडे यांनी सदर मुलाचे वडील शशिकांत नामदेव साळुंके, राहणार पुणे यांचा मोबाईल क्रमांक प्राप्त करून त्यावर संपर्क करून मुलाविषयी माहिती देण्यात आली. Dinesh Mahajan, Maharashtra news eighteen, Buldhana.
घरातून न सांगता निघून आला आहे. त्याचा शोध आम्ही पुणे येथे चिंचवड पोलीस स्टेशनला घेतला, पुण्यामध्ये घेतला, तिथे तो मिळून नाही आला. नंतर आम्ही अ, पोलीस स्टेशनच्या संपर्कात अ, राहून आम्हाला माझ्या भावाला अ, शेगाव, जिल्हा बुलढाणा येथून फोन आला. अ, पोलीस अधिकारी अ, प्रवीण लिगाडे साहेब आणि शिंदे साहेब आणि त्यांचा स्टाफ, त्यांनी त्यांना द- the- तिथं त्यांना तो मिळून आला. याच्या याचं नाव अ, प्रसाद शशिकांत साळुंखे, वय तेरा वर्ष. हा तिथं त्यांना साप सापडला असता त्यांनी त्याला पोलीस स्टेशनला नेऊन त्याची अ, व्यवस्था केली. सर्व पोलीस साहेबांचं मी मनपूर्वक आभार मानतो. शिंदे साहेब असतील, लिगाडे साहेब, त्यांचा स्टाफ असेल, पूर्ण अ, Shegaon Police Station चे मी आभार मानतो.
ताज्या व ठळक घडामोडींसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सर्वात आधी बातमी ऐकण्यासाठी बेल आयकॉन या बटनला दाबायला विसरू नका. धन्यवाद.